Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी हैराण आहेत की लागण 2 महिने झाल्यात पण फुटवा नाही, वाढ नाही, काळुकी नाही. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी राम ॲग्रोटेकचा प्रतिनिधी श्री विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज जे आपण लागणीच्या प्लॉटवरती उभा आहे ते आदित्य गायकवाड, वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या लागणीच्या प्लॉटवर आज आपण उभा आहे. तर साधारण शेतकरी मित्रांनो, क्लायमेटचा पावसाचा जर अंदाज घेतला तर मे महिन्यापासून तुफान पाऊस आहे. पाऊस पडायचा थांबत नाही, शेतातनं पाणी निघत नाही, अशी कंडिशन आहे. पण आदित्य सरांनी सुरुवातीपासून आपले विश्वास, कांडी दाबल्यापासून विश्वास ठेवून साधारण 26 28/6/2025 पासून 28/7/2025 पासून ते आज 26/9/2025, तब्बल म्हणजे थोडक्यात 2 महिने झालेले आहेत.
7 28 7 2025.
या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये यांनी रामा ॲग्रोटेकचे फक्त 2 डोस वापरलेत. फक्त 2,500 रुपये खर्च या ऊसाच्या प्लॉटला केलेला आहे, लागणीला केलेला आहे. तर जो काय खर्च केला आहे, जे काही नियोजन प्लॅनिंग केलं आहे, त्यांची सविस्तर चर्चा त्यांच्या तोंडून आपण ऐकू. कसं कसं नियोजन केलं आहे, काय प्लॅनिंग केलं आहे, कसा रिझल्ट भेटला आहे. रामकृष्ण हरी सर, आपली ओळख शेतकरी मित्रांना करून द्या.
रामकृष्ण हरी. माझं नाव आदित्य दिलीप गायकवाड, राहणार वालचंद नगर.
कसं नियोजन केलं तुम्ही, काय केलं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लागण तारीख आहे 28/7/2025. हे 5 फूट सरीतील अंतर आहे आणि कांडीतील अंतर 1.5 फूट ठेवलेलं आहे.
1.5 फूट ठेवलेलं.
आणि मी आता म्हणजे पहिलं रासायनिक करत होतो, पण म्हणलं सेंद्रियकडे जरा वळावं म्हणून माझा भाऊ डाळिंबीसाठी औषध हे करत होता, रामा ॲग्रोटेकच्या ह्याने वापरत होता.
राम ॲग्रोटेकचे मटेरियल वापरत होते. अच्छा,
मग त्याच्या सांगण्यानुसार मी म्हणलं एकदा वापरून बघावं कसं हे होतंय.
हां
मग ते वापरलं मी आत्ता.
हां,
त्यांनी सरांनी, गणगे सरांनी विजिट देत होते, पहिल्यांदा येऊन विजिट दिली. त्यांनी सांगितलं की आता हे आपले काय स्टेज आणि काय काय हे करावं लागतंय, द्यावं लागतंय.
काय स्टेज आहे, काय द्यावं लागतं,
मग त्यांनी आता रूट मॅजिक पहिल्यांदा स्टार्टिंगला रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो रामा गोल्ड ते आपल्याला आळवणी दिली.
रामा गोल्ड. अच्छा, हां, त्याचं आळवणी दिली.
आणि दुसरी एक 8 दिवसांनी दुसरी केली, ते ज्ञानशक्ती आणि हां ज्ञानशक्तीचीच केली, एकच ज्ञानशक्तीचीच केली फक्त.
एकच ज्ञानशक्तीच फक्त. आदित्य सर,
हां.
28/7/2025 ही कांडी तुम्ही दाबली.
दाबलेली.
28/7/2025 आणि आज तारीख आहे 26/9/2025, म्हणजे फक्त 2 महिन्याला 2 दिवस बाकी आहेत.
25. हां.
ह्या 2 महिन्यामध्ये तुम्ही फक्त 2 Rama Agrotechचे ड्रिचिंग वापरलेले आहेत, दुसरं ऑदर कुठलंही कसलंही मटेरियल वापरलं नक्की.
हो हो. हो, नाही नाही.
हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा रिझल्ट बघताय पूर्ण, तो पूर्ण रिझल्ट जो आहे तो पूर्ण नॅनोशक्ती रूट मॅजिक स्टीम ग्रो रामागोल्डचा रिझल्ट आहे. पावसाच्या कायमस्वरूपी पाऊस असल्यामुळं शेतातून पाणी निघत नाही, वरून पाऊस पडल्याशिवाय राहत नाही, सकाळ नाही तर संध्याकाळी पाऊस पडतोच आहे, तरीसुद्धा इतका जबरदस्त खमक्या असा रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुम्ही बघितला तर Rama Agrotechच्या माध्यमातून आदित्य सरांच्या प्लॉटवरती आपण घेतलेला आहे. जर साधारण जर फुटवं बघितलं तर एका फुटव्याला एका कांडीला कमीत कमी 10, 8, 10, 12 फुटवे आहेत. आत्ताची जर कंडिशन इतर शेतकरी वर्गात बघितली, शेतकऱ्यांच्या शेतात जर बघितली तर बरेचसे एक शेवटी प्लॉट आहेत, फुटवा नाही, वाढ नाही, पिवळे पडलेत प्लॉट. शेतकरी हैराण आहेत की लागण 2 महिने झालेत पण फुटवा नाही, वाढ नाही, काळोखी नाही. आदित्य सर, आमच्या Rama Agrotechच्या मटेरियलमधून तुम्हाला काय अपेक्षित होतं आणि काय झालं हे तुम्ही एकदा शेतकरी मित्रांना सांगता.
आता कांडी दाबल्यापासून आपल्याला पाऊस थांबलाच नाही, वापसा कंडिशन नाही, तरीसुद्धा पिवळा ऊस पडलेला नाही, फुटव्यात काय हे राहिलं नाही की जेणेकरून भरपूर आहे, जेणेकरून बाबा पिवळा अजिबात नाही ऊस, काळोखी चांगली आहे, उंची पण भरपूर आहे, म्हणजे ग्रोथ काय थांबलेली नाही.
फुटवा भरपूर आहे, पिवळा ऊस पडलेला नाही, काळोखी, उंची वगैरे. शेतकरी मित्रांनो, 2 महिन्याचा ऊस आहे. साधारण हाईट जर बघितली आपण, पानाची काळोखी बघितली, पानाची रुंदी बघितली तर अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी Rama Agrotechच्या माध्यमातून बघतोय आपण. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं ना तर हा जो फुटवा बघताय, पण फुटव्याच्या खाली तेवढंच पाणी, म्हणजे कंडिशन अशी आहे की पाणी लागण केल्यापासून पाणी हा द्यायचा विषयच का दिलंय पाणी, म्हणजे इतका पाऊस आहे, एक सुरुवातीला पाणी दिलं तर कांडे दाबताना, त्याच्यावरती अजूनपर्यंत पाणी दिलं नाही, पाणी दिलं नाही ते नाहीच, पण रानातलं पाणीसुद्धा गेलं नाही.
आज नाही नाही, पण एक स्टार्टिंगलाच पाणी दिलं त्याचे.
बघतोय आपण प्रत्येक सरीमध्ये वली सर आहे, पाणी तुंबलेलं आहे, पाणी साठलेलं आहे, तरीसुद्धा एवढा चांगला रिझल्ट Rama Agrotechच्या ज्ञानशक्ती स्टीमग्रो रामागोल्डच्या माध्यमातून फक्त 2 ड्रिंचिंगमध्ये एवढा चांगला रिझल्ट आहे. कोणाचाही विश्वास बसणार नाही. 2 महिन्याचा प्लॉट आहे, असा प्लॉट हा 2 महिन्याचा आहे.
दोन.
म्हणजे जे काय आहे ते खरं आहे की तुम्ही 100% रासायनिक वापरलं नाही?
नाही नाही, खरं आहे खरं. नाही नाही. एक
आमची शेतकरी मित्रांना सांगा, अजून पण बरेचसे लोक संभ्रमात आहेत, गैरसमजत आहेत की Rama Agrotechचं एवढ्या 5 लिटरच्या कॅन्डानी एवढ्या 2 ड्रिचिंगमध्ये असा ऊस येणार नाही, येऊ शकतो का?
नाही नाही नाही. 5.
म्हणजे आता तो हे जो ऊस आलाय हा असा ऊस येऊ शकतो का?
हां हां. नाही नाही, 2 ड्रिंचिंगमध्ये असा ऊस हे आलाय.
आलाय. मग तुम्ही युरिया वगैरे पोटॅश हे तेव्हा काय वापरलेलं?
नाही नाही.
शेतकरी मित्रांनो, भरपूर पाऊस चालू आहे, भरपूर शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टीमध्ये त्रास आहे सगळ्या पिकांमध्ये, पण ह्याला दुजोरा देऊन तुम्हाला पण आपल्या शेतामध्ये असा जर रिझल्ट काढायचा असेल, असं जर पीक उत्पन्न काढायचं असेल, फुटवा काढायचा असेल तर नक्कीच तुम्ही Rama Agrotechच्या प्रतिनिधीला संपर्क करू शकता. ते तुमच्या प्लॉटवरल्या व्हिजिटला येऊन जे लागतंय ते मटेरियल तुमच्या बांधावरती देऊन योग्य ते मार्गदर्शन करतील आणि असाच रिझल्ट आपल्या शेताच्या प्लॉटवरती काढून देतील. तर शेतकरी मित्रांनो, हा पार्ट 1 मधला भाग आहे. 2 महिन्यामध्ये जो फुटवा झाला आहे, जो काळोखी आहे, जी वाढ आहे, त्याचं आपण एक तुमच्यापर्यंत एक पहिली शूटिंग पोहोचवलेली आहे. ह्याचीच शूटिंग, ह्याचा शूट आपण 2 महिन्यानंतर म्हणजे बांधून झाल्यानंतर 1-2 महिन्यानंतर त्याची वाढ आणि काळोखी त्याच्याबद्दल एक सविस्तर चर्चा आपण 2 महिन्यानंतर करणारच आहे.
दोन.
तुर्तास रामकृष्ण हरी, धन्यवाद.